नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत गणपती छाप मेहंदीबद्दल पूर्ण माहिती. त्यामध्ये त्याचा वापर, त्याचा वापर करण्या अगोदर कुठल्या गोष्टीचं ध्यान ठेवायचं आहे, वापर केल्यानंतर कुठल्या गोष्टीचं ध्यान ठेवायचं आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर गणपती छाप मेहंदीचा वापर करण्या अगोदर आपल्याला काय काय गोष्टीचं ध्यान ठेवायचं आहे ते पहिलं पाहू आपण. तर ज्या दिवशी आपल्याला मेहंदी लावायची आहे त्या दिवशी आपल्याला तेल लावायचं नाही. त्यानंतर वापर करण्या अगोदर आपल्याला आपलं जे केस आहेत ते स्वच्छ शॅम्पूने व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मेहंदी ही मेहंदीची पुडी आहे, ती मेहंदीची पुडी घ्यायची आहे. एका वाटीमध्ये याला पाण्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित एक दोन घंटे व्यवस्थित याला कालवून ठेवायचं आहे. एक दोन घंट्यानंतर आपले जे केस आहेत त्याला हे, हे मन मेहंदी लावायची आहे. त्यानंतर एक ते दोन घंटे त्याला व्यवस्थित वाळून द्यायचं आहे. त्यानंतर वाळल्यानंतर आपल्याला काय करायचं, निलगिरी किंवा जे आपलं घरी जे मोहरीचं तेल आहे ते हातात घेऊन डोक्याला लावायचं आहे, जेणेकरून आपली मेहंदी आहे ती व्यवस्थित रंगेल, म्हणजे याचा जे रिझल्ट आहे तो छान येईल. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. याचा वाळल्यानंतर धुतानी आपल्याला शॅम्पूचा अजिबात वापर करायचा नाही. जर शॅम्पूने तुम्ही डोकं धुतलं तर मेहंदी लावल्याचा काही उपयोग होणार नाही. तर तुम्हाला शॅम्पूने डोकं धुवायचं नाही, स्वच्छ पाण्याने बिगर शॅम्पूने आपल्याला पाण्यानेच डोकं धुवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती छाप मेहंदीचा वापर करायचा आहे आणि ह्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहेत. तर ही दहा रुपयाला आपल्याला कुठल्याही जनरल स्टोअरवर किंवा मेडिकलवर ही गणपती छाप मेहंदी अवेलेबल आहे. तर तुम्ही याचे पाहू शकता. तर हे खूप मोठा ब्रँड आहे, हे पूर्ण ऑल महाराष्ट्र आणि भारतामध्ये चालला जातो. ही जी चाळीस ग्रॅमची जी पॅकिंग आहे ही दहा रुपयाला आपल्याला कुठल्याही मेडिकल स्टोअरवर अवेलेबल आहे. तर अशा प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता. तर याचा वापर कसा करायचा याचं इन्स्ट्रक्शन देखील इथं दिलेलं आहे, म्हणजे त्या पुढच्या मागे याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर याचा जो यूज आहे तो एक्सटर्नल करायचा आहे, म्हणजे आपल्या डोक्याच्या केसासाठीच आपल्याला याचा यूज करायचा आहे. तर अशा प्रकारे या गणपती छाप मेहंदीची माहिती होती. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.